क्रिया आणि लीला. क्रिया आणि लीला यामध्ये किती फरक आहे? क्रिया जी करतो तो मनुष्य प्राणी करतो आणि लीला जे होतात ते अवतार पुरुष भगवंत करीत असतात. आपण ऐकलेले आहे संतांच्या वाङ्मयातून भगवान श्रीकृष्णांनी ज्या लीला केलेल्या आहेत त्या लीला फक्त आपण ऐकल्या पाहिजेत. भगवंताचे चरित्र श्रवण केले पाहिजे. कारण संत म्हणतात, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. आपण फक्त भगवंताच्या चरित्राचे वर्णन करायचे, त्यांचं श्रवण करायचं, परंतु भगवंतानी केलेल्या चरित्रावर आपण त्याच पद्धतीने करायला पाहिजे. अशा क्रिया करणे योग्य नाही, कारण जीव जे करतो ती क्रिया आहे आणि क्रियेमागे जी काही आपण काम करतो, आपण काम करत असताना आपणाला कामाचा मोबदला पाहिजे असतो. कारण काम करत असताना जी कामाची आसक्ती असते त्यापासून आपणाला काहीतरी फळ मिळाले पाहिजे. क्रियेमध्ये आसक्ती, स्वार्थ, अहंकार असतात आणि ईश्वराची जी लीला आहे ती लीला मनुष्याला बंधनातून मुक्त करते. कारण त्या ईश्वराच्या लीलेमध्ये ईश्वरांचा स्वार्थ व अभिमान यांचा तीळ मात्रही स्पर्श नसतो. परमानंदाचे दान करण्यासाठीच भगवंत अवतार घेऊन लीला करीत असतात. म्हणून व्यासांनी, भगवान व्यासांनी भगवान श्रीकृष्णांची माखनचोरी ही लीला भगवान श्रीकृष्ण करतात.
या सदरामध्ये माखन चोरीला लीला म्हटलेले आहे, कारण भगवान श्रीकृष्णांनी माखन चोरी केली ती केवळ स्वतःसाठी नाही, तर आपल्या मित्रासाठी केली. जे दैवी जीव आहेत त्या जीवांचे कल्याण करण्यासाठी केली. या सृष्टींची जी सृष्टी आहे, हे जे जग आहे, या जगाचे उत्पत्ती, स्थिती आणि लय, निर्माण होणे आणि समाप्त होणे, ही पण एक भगवंताची लीलाच आहे. या सृष्टीचा विनाश होणे ही सुद्धा भगवंताची लीलाच आहे, कारण त्यात आनंद आहे. भगवान सांगतात, सर्वांचा आत्मा या सृष्टी मात्रावरील सर्व प्राण्यातील सर्वांचा आत्मा मीच आहे आणि त्या आत्म्याचा त्यांच्यामध्ये जो मी नावाचा शब्द आहे, प्रत्येक माणूस मी हा म्हणत असतो, मी हे करतो, मी ते करतो, परंतु मी म्हणजे कोण? मी म्हणजे सगुण परमात्मा भगवंत. त्याचा नाश पण मीच होऊ देणार नाही. म्हणून जे ज्ञानी पुरुष आहेत त्या भगवंताच्या लीलांना, क्रियेला वेगवेगळे उपहास देऊन वर्णन करीत असतात. बाबांनो, प्रत्येक प्राणी हा ईश्वराचा अंश आहे. चराचरामध्ये परमेश्वर व्यापलेला आहे, परंतु मी ईश्वराचा अंश आहे, मी ईश्वराचा अंश आहे, पण या मी मध्ये पण या मी मध्ये अहंकाराचा, अभिमानाचा जो जोश असतो तो अहंकार, मीपणा अहंकारामध्ये समाविष्ट होता या रूपांतरित होता कामा नये, हे प्रत्येकाने ध्यानात ठेवले पाहिजे. कारण सर्वांचा करता धरता हा परमेश्वर आहे. आपण काहीही करू शकत नाहीत. जो भगवंत करतो तोच सत्य आहे. म्हणून सत्यम परमधीमही. कौरवांची आई गांधारीला जेव्हा श्रीकृष्ण भेटायला आले तेव्हा ती म्हणाली, हे श्रीकृष्णा, माझ्या वंशात तू कोणालाही राहू दिले नाहीस आणि तुझ्याही वंशात कोणीही राहणार नाही. हे ऐकल्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तू शाप दिलास हे चांगले झाले, कारण मीच विचार करत होतो की या माझ्या कुळांचा नाश कसा करायचा. परमात्मा शांताकार असून भुजंगावर शयन करणारा आहे. भगवान परमात्मा शांताकार असून भुजंगावर शयन करणारा आहे. आजकाल लोकांना हिरे मखमल्यांनी सजवलेल्या पलंगावर सुद्धा झोप येत नाही. लय मरणे ही पण एक भगवंताची लीला आहे.
प्रत्येक जीव जो आहे या सृष्टीमधील, या जगातील जो प्रत्येक जीव आहे, या जीवाला उत्पत्ती स्थिती मान्य आहेत, परंतु मरण मान्य नाही. कोणता असा जीव आहे त्यांना मरावेसे वाटते? भगवंतानी ब्रह्मदेवाला वेदतत्वांचे ज्ञान दिले. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय याचे ध्यान करण्यास सांगितले. आपण भगवंताचे ध्यान करीत असतात, त्यात काही तन्मयता नसली तरी मात्र जास्त प्रमाणात संसाराचे ध्यान करू नका. आपण ज्यावेळी मंदिरामध्ये देवाच्या दर्शनासाठी जातो, भगवंताचे ज्या मूर्तीचे आपण दर्शन घेतले ते दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या बाहेर येऊन थोडा वेळ मंदिराच्या प्रांगणात बसा आणि त्या सगुण भगवंताचे ध्यान करा. बाबांनो, आपल्याकडे वेळ फार थोडा आहे. भगवान परमात्म्यांच्या ध्यानाने, परमपिता परमेश्वराच्या ध्यानाने आपल्यावर येणाऱ्या विघ्नांचा नाश होतो. म्हणून मंगलाचरण लिहिताना व्यास लिहितात, सत्यम परमधीमही, सत्यस्वरूप भगवान परमात्म्याचे वेळ मिळेल तसे ध्यान करावे. ज्याला जे दैवत पसंत आहे, जी आपली इष्टदैवत आहे, त्या इष्टदैवतेंचे आपण ध्यान करावे. कारण भगवंत सांगतात, आपण कुणाचे जरी ध्यान केले तरी ते माझे एकट्याचेच केल्यासारखे आहे. आकाश पतितं तोयं यथा गच्छन्ति सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छन्ति. आकाश पतितं तोयं सर्वदेवं नमस्कारं आकाशपतितं तोयं सर्वदेवं नमस्कारं. बाबांनो, म्हणून जसे भगवंतानी आता आपण कुठल्याही इष्टदेवाला आपण भजल्यानंतर, त्यांची प्रार्थना केल्यानंतर स्वतः भगवंत सांगतात की ती प्रार्थना माझ्याकडेच येते. त्यामुळे आपली जी इष्टदैवता आहे ते आपण इष्टदेवतेचे ध्यान करा आणि आपल्या या जड जीवाचे कल्याण करून घ्या. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.